तर नमस्कार मंडळी, आज सकाळ सकाळ चालू आहे आपला स्वयंपाक आणि दिव्याचं इकडे देव पूजायला चालू आहे. दिव्याला म्हणलं मी स्वयंपाक करते तर तू देवपूज. तर देव पूजत पूजत हिचं काय चाललंय कुणास ठाऊक. देव पूजते का ती स्वतःच नटापटा करते कुणास ठाऊक.
हे काय निघलं काय?
हे काय निघलं काय आहे का? हिला सांगितलं जरा चांगलं मन लावून देवपूज, तर काय करते या? तर घे तिकडे बघा पळत. आणि इथं सगळं देव वगैरे घेतलं सगळं पुजायसाठी. तर दरवाजा आदळते, वारं एवढं सुटले, धडाधड दरवाजा आदळते ते. आणि दिव्याने ते सगळं पुजायला घेतलं आणि दिव्याच गायब झाली. दिव्या ती निघलं पाहिजे, <laughs> हिचं डोक्यातच पडलं यार. होय होय तिथे तुला काय म्हणलं होतं मी? देव पूज आणि देवाला थोडी बुद्धी माग. हा, देवापाशी थोडी बुद्धी माग.
हम्म? बर बर.
जरा बुद्धी नाही तुला काय?
देवा, मी तुला बुद्धी मागती, माझ्या अजिबात केस विस्कुटी देऊ नको.
येड. तर चला स्वयंपाक बनवायचा आहे. कणिक वगैरे तिमून ठेवली तिथं, म्हणलं स्वयंपाक बनवावा. गणेश गेला खेळायला धिंगाणा घालायला.
मी पण चपात्या लाटणार आहे देवपून झाल्यानंतर.
हम्म?
चपात्या लाटणार आहे.
तू स्वयंपाक कर, मी जाऊन बसते.
नाही बाबा. मग
उगाच दोन दोन माणसं तिथं काय काम आहे?
तू भाज ना.
उगं भाजायला उभा राहावा परत हात पाय
तू बसून भाज, तू बसून भाज, मी बनवून लागते.
पायाला उगाच ताण माझ्या बी.
नाही बाबा, मग मग तू एकटीच कर, तू एकटीच कर मग मी चालले बाहेर बाहेर.
त्यापेक्षा तुला येतंय म्हणल्यावर, तुला येतंय म्हणल्यावर मग तू तू एकटीनं करावं, मी जाऊन बसन तर तिकडं. धुणं भांडी झाल्या नुसता स्वयंपाक राहिला, नुसता स्वयंपाक कर आणि स्वयंपाक झाल्यानंतर जेवायला आम्हाला बोलव.
काय? नाही.
हम्म?
नाही.
काय ना बरं, पूज पूज देव पूज. हम्म?
हा, मी लाटणार आहे बरं का चपाती पण.
पूजा. तर हो का दिव्याचं आपलं कसं देवपूजा चालू आहे. तर ही वेगळी आपली देवाचे कपडे आहेत पुसायसाठी. आणि इकडं स्वामींनी तिनं गण लावून इकडं ठेवलंय साईडला. खाली ठेवायचं नसतं लगेच. आधी काय करायचं असतं, मंदिर साफ करायचं असतं सगळं, आणि जसं लावल तसं मंदिरात ठेवून टाकायचं असतं लगेच.
खाली पसरते ते गंध वाऱ्यावर.
तर दिव्याचं आपलं इथं चालू आहे गंध लावायला. आणि जरा दिव्या जरा काय म्हण, देवाला थोडी बुद्धी द्या.
अगं तुला पाहिजे तर तू माग ना.
मला नाही ग, तुला पाहिजे ग.
मला नाही पाहिजे. ओ मला पण नको बुद्धी माग. तुला पाहिजे असेल तर तू माग.
मग ना ग बाई, मला देवानं बुद्धी दिली आधीच.
मला पण दिली. तुला जर नसली ना तर तू देवाला येऊन बुद्धी माग.